ज्या पद्धतीने बारावी नंतरच्या वेगवेगळ्या क्षेत्रामधले वेग ज्या काही परीक्षा आहेत मग इंजिनिअरिंग असेल मेडिकल असेल किंवा अन्य क्षेत्रांमध्ये तर आत्ताच्या घडीला पालकांचा मोठ्या प्रमाणात ओढा विद्यार्थ्यांच्या सीबीएसई पॅटर्नकडे त्या ठिकाणी दिसून येतो आहे आणि म्हणून याच धर्तीवरचं शिक्षण आपल्या शासकीय शाळेमधन पण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून जे काही प्रारूप तयार करण्यात आलेलं आहे त्याच्यातनं येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या फेज मध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी सीबीएसई पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत येणाऱ्या वर्षभर आपले जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत अधिकारी आहेत या सर्वांना सी बी एस सी पॅटर्नच्यासाठी प्रशिक्षित करून मग पुढच्या वर्षाच्यामध्ये दोन टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये सीबीएससी पॅटर्न आपण ॲडॉप्ट करणार आहोत हा पॅटर्न हो आत्ताच्या घडीला फक्त पहिलीचा <प्राणागा> मी आपल्याला माहिती दिली येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिलीला आपण सीबीएससी पॅटर्न ॲडॉप्ट करणार आहोत वर्षभर आपण त्याची तयारी करणार कारण त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत जे विद्यार्थी आता दुसरीला तिसरीला चौथीला पाचवीला जे कोण आहेत त्याला आत्तापर्यंतचं त्याचं शिक्षण आपल्या रेग्युलर पॅटर्नमध्ये आणि मध्येच त्याचा जर संपूर्ण आपण सगळ्या वर्गांचं जर आपण चेंज केलं तर त्या विद्यार्थ्यांना पण ते ॲडॉप्ट ते, ते करू शकणार नाहीत आणि विद्यार्थी पण ॲडॉप्ट करू शकणार नाहीत आणि आपला जो शिक्षक बंधू भगिनी आहेत त्यांना पण त्या दृष्टिकोनातनं आपल्याला प्रशिक्षित करावं लागणार आहे आणि म्हणून वर्षभर ही प्रक्रिया आम्ही त्या ठिकाणी संपन्न करू आणि पुढच्या वर्षाच्या दोन टप्प्यांमध्ये पूर्ण शिक्षण आपण सी बी एस सी पॅटर्नवर जाऊ सी बी पॅटर्न ॲडॉप्ट करत असताना जी काही आपल्याला तीस टक्क्यापर्यंतची स्थानिक सवलत आहे त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्या महाराष्ट्राचा भूगोल आपली मराठी या भाषेला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल आणि त्याप्रमाणेच अभ्यासक्रम त्या ठिकाणी निर्माण केला जाईल दादा याची पुस्तकं जी आहेत सी बी एस ई बोर्डाची जास्त करून हिंदी आणि इंग्रजीमध्ये जायचं ती मराठीत यावी याकरता काय प्रयत्न आले आणि बिलकुल मराठीमधनंच ही सगळी पुस्तकं त्या ठिकाणी ज्या ज्या विषयांची आवश्यकता आहे उपलब्ध असतील दुसऱ्या माध्यमांच्या शाळेंमध्ये सुद्धा मराठी हा विषय ज्या पद्धतीने आपला बंधनकारक आहे तो शिकवण्यासाठी सुद्धा जो काही स्टाफ आहे तो सुद्धा त्याच्याकडे मराठी शिक्षण असलेली डिग्री असली पाहिजे आणि ही सगळी नियमावली त्या ठिकाणी करायला बिलकुल नाही याच्यामध्ये पैसे फी वाढण्याचा काही प्रश्न निर्माण होत नाही मी तुम्ही माझ्या तोंडामध्ये प्रायोगिक हा शब्द घालू नका मी असं सांगितलं की हे पहिलं राहणार आहे जे दुसरी तिसरी चौथी पाचवीला जे विद्यार्थी गेलेले आहेत त्यांचा सिलेबस जर तुम्ही अचानक आतापर्यंतचा रेग्युलर सिलेबस आणि नंतर त्याला तुम्ही डायरेक्ट सी बी एस सीचा जर चेंज करून दिला तर त्याला तो ॲडॉप्ट होणार नाही आणि आमचा स्टाफ पण त्या दृष्टिकोनातून प्रशिक्षित असला पाहिजे आणि म्हणून वर्षभर आपण ही तयारी करणार शेवटी त्याची ती पुस्तकं तयार करणं त्याचा तो, तो सिलेबस या सर्व गोष्टींना वेळ लागणार आहे सीबीएसई पॅटर्न मध्ये त्यांना देश पातळीवरच इतिहास भूगोल हा त्यांना ठेवावा लागतो आणि म्हणून मी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्या महाराष्ट्राचा भूगोल हा विस्तृत प्रमाणात त्या ठिकाणी अधोरेखित केला जाईल एक एक प्रश्न होता फक्त पहिल्या वर्षी आता आपण पहिली घेतोय दुसऱ्या वर्षामध्ये म्हणजे दुसरी की ऑड ऑड याच्यात जाणार आपण म्हणजे आता पहिली पुढचे पुढचे दोन टप्प्यांमध्ये जाणार की जेणेकरून विद्यार्थ्यांना पण आणि स्टाफला पण त्या लेवलला ते नेऊन आपल्याला करावं लागतं हेच त्याच त्याच्या पाठीमागचा नियोजनाचा तोच भाग